अहिल्यानगर जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे कांद्याचे मोठे नुकसान, शेतकरी हवालदिल. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे व फळबागांचे नुकसान झाले असून यामध्ये प्रामुख्याने कांदा पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आज 3 दिवसाच्या पावसाच्या विश्रांतीनंतरची परिस्थिती जर पाहिली तर कामरगाव परिसरामध्ये कांदा चाळीमध्ये साठवून ठेवलेला कांदा या वातावरणामुळे अक्षरशः सडला असून शेतकऱ्याला अक्षरशः तोटा सहन करावा लागत आहे. कांदा चाळीमध्ये साठवून ठेवलेला 700 गोणीपैकी खराब झालेल्या 400 गोणी कांदा हा रस्त्यावर फेकून देण्याची वेळ शेतकऱ्यावर आली आहे. सरकारने कांद्यावरील निर्यात बंदी उठवावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
मी गोरख लहानू जाधव, राहणार कामरगाव. माझा कांदा चाळीमध्ये 700 गोण्या कांदा होता ठेवलेला. आज त्याला खर्च पाहता एकरी 50 ते 60 हजार खर्च येतोय, लागवडीपासून तर काढण्यापर्यंत पूर्ण एवढा खर्च केलेला आहे सगळा. आणि आज कांदे 700 गोण्यातले फक्त 200 ते 250 गोण्या माझ्या हातात आल्यात आणि त्या 200-250 गोण्याला सुद्धा 10 आणि 8 रुपये बाजार भेटलेला आहे मला. आज जो खर्च जी पूर्ण केलेला आहे मी, त्या खर्चाचा एक हिस्सा सुद्धा मला आज माझ्या हातात आलेला नाही. आणि त्यामुळं आज आणि हेच पूर्ण हे पावसाचं संतर कंटिन्यू पावसामुळे वातावरण खराब झालं, कांदा खराब झाला. आणि आजच्या ह्या दिवसात ह्या महिन्यात कांद्याला बाजार पाहिजे ते 50 रुपये, 40 ते 50 रुपये. जर हीच निर्यात चालू असती तर आज 40 ते 50 रुपये कांद्याला भाव भेटला असता. पण जी निर्यात बंद असल्यामुळे आज कांद्याला बाजार भेटतो 10 रुपये. 10 रुपयात त्याचा फक्त खर्चसुद्धा भागत नाही माझा. तर आज मी करायचं तरी काय, अशी परिस्थिती इतकी बेकार परिस्थिती माझ्यावर आली आज. पूर्ण शेतकऱ्यावर तीच परिस्थिती आली. मी एकटाच शेतकरी नाही असा का माझंच वाटोळ आहे. आज पूर्ण शेतकऱ्यांची तीच परिस्थिती होऊन गेलेली. पूर्ण जेवढे शेतकरी कांदा उत्पादक आहेत आज तेवढे पूर्ण सगळ्यांची परिस्थिती हीच झालेली आहे. आज खर्च एवढा करायचा, खर्च पूर्ण खर्चसुद्धा निघून नाही राहिलेला आमचा आज. आणि या पावसाच्या वातावरणामुळे पूर्ण बेकारी होऊन गेलेली. त्यात कांद्याला बाजार भाव मिळाला, पूर्ण शेतकरी हवालदिल होऊन गेलेला आहे आज. याकडे सरकारने थोडंफार दुर्लक्ष केलेलं आहे, आता पण सरकारने लक्ष दिलं पाहिजे याच्याकडे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.